हॅलो फ्रेंड्स, आपल्या चॅनलवर मी तुमचे खूप खूप स्वागत करते.
आज आपण खुसखुशीत आणि खमंग लेयरवाली अळूवडी करणार आहोत. ही अळूवडी झटपट होते आणि करायला सोपी आहे. आपण यात लिंबाचा रस वापरल्यामुळे आपली अळूवडी खाताना घशात अजिबात खवखवत नाही. ही अळूवडी आपण दोन पद्धतीने करणार आहोत. दोन चमचे तेलावर आपण अळूवडीला खमंग फोडणी देणार आहोत. ही अळूवडी तर झकासच लागते. दुसरी पद्धत म्हणजे आपण अळूवडी शॅलो फ्राय करणार आहोत. आपली अळूवडी टेस्टी होण्यासाठी दोन महत्त्वाचे साहित्य आपण अळूवडीसाठी वापरणार आहोत. चला तर मग खुसखुशीत आणि खमंग अळूवडी कशी करायची ते आपण पाहूया.
अळूवडीसाठी साधारणपणे हीच पानं वापरली जातात. बघा या पद्धतीचे असतात. एकूण लहान मोठी बघा अशा पद्धतीची लहान मोठी अशी प पंचवीस पानंही घेतलेली. सर्वप्रथम आपल्याला काय करायचं, या पानांना ह्या शिरा असतात, ह्या शिरा आपल्याला काढून घ्यायच्या, म्हणजे आपला रोल छान होतो आणि अळूवडी चांगल्या प्रकारे आपल्याला कापताही येते. कोवळी पानं असली तर त्याची फक्त मधली शीर काढायची. तुम्हाला या पानाची शीर कशी काढायची ते सांगते मी. धारदार सुरी घेतल्यामुळे ही शीर चांगली निघते आणि ही सुद्धा काढायची शीर. या तीन शिरा आपल्याला काढायच्या असतात फक्त. शिरा काढल्यानंतर लाटणं घ्यायचं आणि लाटणं फिरवून घ्यायचं त्यावर, म्हणजे अळूवडी आपली छान होते. बघा या पद्धतीने. एक टेबलस्पून धने घेतलेले, एक टीस्पून जिरे घेतलेले. ते ताजी धने जिऱ्याची पूड केली की आपली अळूवडी एकदम टेस्टी होते. बघा अशा पद्धतीनं धने जिऱ्याची अशी जाडसर पूड तयार करून घेतली. आपली अळूवडी एकदम खास चवीची व्हावी म्हणून महत्त्वाचं दोन साहित्य वापरणार आहे. त्यातलं एक साहित्य ओलं खोबरं, पाऊण कप ओल्या खोबऱ्याचे तुकडे घेतलेले, ते मिक्सरला आपल्याला बारीक वाटायचे. आठ दहा पानं कढीपत्त्याची वाटून घेऊ आपण याबरोबर. दोन लाल मिरच्या घेतल्या आणि तुम्हाला लागलं तर काय करायचं, तीन चार हिरव्या मिरच्या घेऊ शकता आणि सात आठ लसणाच्या पाकळ्या, आल्याचा तुकडा इथं घ्यायचा आहे. मी इथं टाकलं नाही कारण काय आहे, आलं लसूण हिरवी मिरचीची दोन टीस्पून पेस्ट मी टाकणार आहे, त्यामुळे मी इथं घेतलं नाही. जर ही पेस्ट नसेल तुम्हाला टाकायची तर तुम्ही हिरव्या मिरच्या आलं लसूण यामध्ये यावेळी वाटू शकता. थोड्याशा कोथिंबीरीच्या काड्या यामध्ये आपल्याला वाटायच्या आणि आवश्यकता वाटेल तसं पाणी टाकून याला आपल्याला एकदम बारीक करायचं, जेवढं बारीक होईल तेवढं. आता थोडंसं टाकते पाणी मी, खोबरं थोडंसं वाटून घेतलं आपण. एक टीस्पून आपल्याला साखर यामध्ये टाकायची, तुम्हाला वाटलं तुम्ही गुळही टाकू शकता. थोडंसं पाणी टाकून हे बारीक वाटून घेऊ आपण. आता अशा पद्धतीने छान बारीक वाटून घेतलं. यासाठी आपल्याला अर्धा कप पाणी लागले. एक बाउल घेतलं आहे आपण, तीन कप आपण बेसन पीठ घेतलेले, हा एक कप आणि दोन कप. अर्धा कप आपण तांदळाचं पीठ घेतलेले. तांदळाच्या पिठामुळे काय होतं, आपली वडी एकदम कुरकुरीत होते. आणि अर्धा कप आपण ज्वारीचं पीठ घेतले. ज्वारीच्या पिठामुळे सुद्धा आपली अळूवडी हलकी कुरकुरीत होते. तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही एक कप ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे. दोन टेबलस्पून आपण बारीक रवा घेतलेला आहे. हे सर्व साहित्य चांगलं मिक्स करून घेऊ.
यामध्ये आपण स्वादानुसार मीठ टाकूया. सैंधव मीठ हे दोन टीस्पून टाकलं मी. आपण जी धने जिरे पूड मिक्सरला बारीक केली ती टाकूया. दोन टीस्पून आपल्याला लाल तिखट टाकायचं आहे. अर्धा टीस्पून हळद टाकायची. तीन टेबलस्पून आपल्याला तीळ टाकायचे. पाव चमचा आपण हिंग टाकणार आहे. हे कोरडं साहित्य आपण चांगलं मिक्स करून घेऊ. आलं लसूण हिरवी मिरची पेस्ट टाकू आणि खोबऱ्याचं मिरचीचं जे वाटण तयार केलं ते टाकू आपण. यामध्ये आपल्याला लिंबाचा रस पिळायचा आहे. मोठं लिंबू आहे, अर्ध लिंबू घेतलेलं आहे. आपल्या अळूवडीमधलं दुसरं महत्त्वाचं साहित्य आहे दही. टाकल्यामुळे काय होतं, आपल्या अळूवडीचा रंग छान येतो आणि चवही छान येते. चार टेबलस्पून आपल्याला दही टाकायचं आहे. घरीच लावलेलं दही आहे, रात्री लावलं होतं मी. जास्त आंबट घ्यायचं नाही दही. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पाणी टाकते. याचं बॅटर घट्ट करायचं आहे, जास्त पातळ नाही करायचं. यामध्ये आपल्याला थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. मी चव घेऊन बघितली, थोडंसं मला अजून आंबट पाहिजे म्हणून अर्धं राहिलेलं लिंबू आपण यामध्ये पिळून टाकू. छान मिक्स करून देऊया. आपलं अळूवडीचं सारण तयार झालं. आता हे दहा मिनिटांसाठी आपण झाकून ठेवू. कारण दहा मिनिट झाले बघा. आपलं मिश्रण एकदम असं घट्ट पाहिजे बघा, तुम्हाला दाखवते मी. अशा पद्धतीने घट्ट पाहिजे. अळूवडी लावण्यासाठी मी हा चॉपिंग बोर्ड घेतला आहे. सगळ्यात मोठं पान खाली ठेवायचं, हे पान घेतलं आहे बघा मी. आता याला आपण पीठ लावू. आणि लेअरवाली अळूवडी येण्यासाठी काय करावं लागतं आपल्याला, की त्याला जरा पीठ जास्त लावावं लागतं आणि थोडं पीठ घट्टही लागतं. अशा पद्धतीनं आपण पीठ लावून घेऊ सगळीकडे या पानाला. त्यापेक्षा लहान पान घेतलं ते असं उलटं ठेवायचं बघा या पद्धतीनं. त्याला पीठ लावून घेऊ आपण. हे तिसरं पान आहे, ते परत विरुद्ध दिशेने ठेवायचं. पहिलं पान ठेवलं त्या पद्धतीने ठेवायचं असं. आता हे चौथं पान आहे, ते परत विरुद्ध दिशेने ठेवू आपण.
आता हे पाचवं पान आहे. पाचही पानांना आपण पीठ लावून घेतलं. आता काय करायचं, मध्ये मुडपायची अशा पद्धतीनं बघा, आणि सेंटरला घ्यायचे दोन्ही भाग, इकडूनही अशीच मुडपायची बघा या पद्धतीनं. त्यालाही परत थोडंसं पीठ लावून घेऊ आपण. हे मध्ये घ्यायचं परत बघा, हे पानांचा भाग असं मध्ये घ्यायचा आणि त्यालाही आपण थोडंसं पीठ लावून घेऊ. आता काय करू आपण, घट्ट रोल करायचा आहे. छान रोल तयार झाला बघा आपला, एकदम मस्त. आपलं मिश्रण तयार झालेलं आहे, ते इथे लावून घेऊ आपण, म्हणजे हा भाग उकलणार नाही. आता डिशमध्ये ठेवते मी. बघा आपल्या अळूवड्यांचे चार रोल तयार झालेले, दोन रोल मोठे झाले आणि काही पानं छोटे होते त्याचे रोल लहान झाले. थोडंसंच आपलं मिश्रण उरलेलं आहे. आपल्याला काय करायचं आहे, वरतून आपण याला तेल लावून घेऊ, म्हणजे आपल्या अळूवडीला रंग चांगला राहतो आपल्या अळूवडीचा. स्टीमरमध्ये अशा प्रकारची जाळी आहे, त्यावर मी वड्या उकडणार आहे. तेल लावूनही यावर वड्या ठेवू शकता, पण मी काय करणार आहे, यामध्ये बटर पेपर लावणार आहे आपण आणि बटर पेपरवर वड्या ठेवणार आहे. बघा यावर हा रोल ठेवून देऊ असा. दुसरं बघा, ज्या भांड्यात आपल्याला वड्या उकडायच्या आहे त्या पाण्याला उकळी काढून घ्यायची. छान उकळी आली पाण्याला. आता यामध्ये आपण हे रोल ठेवून देऊ आणि याला झाकण लावू. वीस मिनिट ह्या वड्या आपण उकडून घेऊ. बघा पंचवीस मिनिट झाले, आपल्या वड्या छान उकडल्या. आता मध्ये एकदा पाहिलं होतं, बघू आता बघा सुरी घालून बघू आपण त्यामध्ये एकदम क्लीन येते, त्यामुळे आपल्या वड्या शिजल्या छानपैकी. मोठा रोल आहे त्यामुळे वेळ लागतो, पंचवीस मिनिट करेक्ट लागलेले याला. अर्धा पाऊण तास या वड्या आपण एकदम थंड करून घेऊ, कारण गरम असताना जर या वड्या आपण कापल्या तर त्या तुटू शकतात.
आपले वड्यांचे रोल थंड झाले, एकदम मस्त रोल झाले बघा.
आपण आता कट करू. आपल्या वड्या किती छान झाल्या, एकदम लेअर आणि घट्ट, कुठेही तुम्हाला गॅप दिसत नाहीये. बघा एकदम मस्त वड्या झाल्या या.
आपली ही अळूवडी चार ते पाच दिवस आरामात फ्रीजमध्ये राहते आणि आपल्याला पाहिजे तेव्हा ही अळूवडी तळून खाता येते. आपण अळूवडीला आता छान तडका करू. यासाठी आपल्याला फार काही तेल वापरायचं नाही आहे. जाडबुडाचं भांडं आपण तापत ठेवलेलं आहे आणि मध्यम गॅस ठेवलेला आहे. आता आपण दोन ते तीन चमचे तेल टाकू.
या पद्धतीने अळूवडीला आपण तडका दिला की आपली अळूवडी एकदम चविष्ट लागते. एक टीस्पून आपण मोहरी टाकू, एक टीस्पून आपल्याला जिरे टाकायचे. आता मिरच्या टाकू आपण. हिरव्या मिरच्या कमी तिखट आहे या, ह्या हिरव्या मिरच्यांचे तुकडे घेतलेले, मोठे मोठे तुकडे करून घेतलेले ते आपण टाकू. आता मी गॅस बंद करते. मिरच्या परतून घेऊ. एक टेबलस्पून आपल्याला तीळ टाकायचे. बघा थोडीशी कढीपत्त्याची पानं टाकू आपण, थोडीशी कोथिंबीर टाकू, यावर थोडंसं मीठ टाकू आपण. आपण काय करू, यातल्यात मिरच्या थोड्याशा बाजूला काढून घेऊ. हा तडका या वाटीमध्ये काढून घेऊ थोडासा. आता यावर आपण अळूवड्या ठेवूया. हे बघा या पद्धतीनं या भांड्यात जेवढ्या मावतील तेवढ्या ठेवू आपण. गॅस मध्यमच ठेवायचा आणि अळूवड्या आपल्याला परतून घ्यायच्या आहे छान. आता उलटून देऊ आपण या अळूवड्या आपल्या. आपल्याला किती पाहिजे क्रिस्पी त्या प्रमाणात तुम्ही परतू शकता. चार ते पाच मिनिटामध्ये आपल्या अळूवड्या छान परतून तयार झाल्या. दाखवते मी तुम्हाला क्लोजअपमध्ये, एकदम मस्त झालेले. आता काढून घेऊ आपण. परतून आपल्या अळूवड्या तयार झाल्या मस्त. आता आपण ह्या अळूवड्या तळून घेऊ. तेल छान तापून घ्यायचे. मध्यम गॅसवर तळून घेऊ. आता ह्या उलटून देऊ. आता मस्त खमंग लेअरवाली अळूवडी आपली तयार झालेली आहे. आता आपण काढून घेऊ. तळून झाली आपली अळूवडी. हे बघा मस्त रंग आलेला आहे, छान कुरकुरीतसुद्धा झाली आपली अळूवडी. आपली अळूवडी अखंड राहील एकदम मस्त. बघा क्लोजअपमध्ये दाखवते आणि एकदम क्रिस्पी होते. आता काढून घेऊ आपण. हे बघा एकदम छान. बघा आपली खमंग आणि खुसखुशीत अळूवडी तयार झालेली आहे. दोन पद्धतीने अळूवडी मी तुम्हाला करून दाखवलेली आहे. एक आपण ही दोन तीन चमचे तेलावर छान असा खमंग तडका अळूवडीला केलेला आहे. तेलही कमी लागतं आणि जिरे मोहरीचा आणि हिरव्या मिरचीचा तडका दिल्यामुळे त्याला चवही एकदम खासच येते. आणि दुसरी अळूवडी आपण कमी तेलामध्ये तळलेली आहे. अळूवडी आपली एकदम क्रिस्पी झाली. तोडून दाखवते मी तुम्हाला. बघा तडकेवाली अळूवडी एकदम छान लागते. आणि याच्यासोबत ही मिरची तळलेली आहे, ती मिरची पण एकदम मस्त लागते. वाटीमध्ये मिरची आपण देऊ शकतो. पुन्हा भेटू अशा छान खमंग आणि खुसखुशीत रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा. धन्यवाद.